नोव्हेंबर हा संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला बाबासाहेबांनी संविधान देशाला अर्पण केलेलं आहे. या निमित्ताने आपण संविधान बचाव याच्यासाठी आम्ही रॅली काढलेली आहे, कारण संविधानामधल्या काही जे कलम आहेत किंवा काही ज्या घटना आहेत त्याच्यामधल्या त्या बदलण्याचा अम, हे चालू आहे. त्याच्यामुळं आम्हाला वाटतं की आमचं संविधान सर्वांचं संविधान सर्वांसाठीच आहे, सर्वांनीच याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि याच्यासाठी आम्ही आज हा मोर्चा.
आयुक्तामार्फत. नंबर एक, एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा जो निर्णय झालेला आहे, सुप्रीम कोर्टाने दिला, तो दबावाखाली दिलेला आहे. वर्गीकरण केलंय एस सी आणि एस टीचं, त्याचबरोबर क्रिमिलेअर लागू केलंय. जो निर्णय संविधानाच्या विरुद्ध आहे तो रद्द झाला पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. या देशातल्या तमाम S C, S T, N T, O B C या सगळ्यांची ही मागणी आहे. हा देश आम्ही जर असंच कायम ठेवलं तर चालू देणार नाही. नंबर दोन, या देशामध्ये एस सी आणि एस टीसाठी केंद्र सरकारकडून त्याचबरोबर राज्य सरकारकडून त्यांच्या पॉप्युलेशनच्या प्रमाणामध्ये दिला जातो, त्यांच्या कल्याणासाठी दिला जातो, परंतु तो निधी पूर्ण खर्च होत नाही, तो निधी इतरत्र वळवला जातो. तो निधी इतरत्र वळवू नये यासाठी आम्ही दुसरं निवेदन दिलेलं आहे. दुसरा क्रमांक आहे. तिसरा आहे, या भारतामध्ये अनेक बुद्धधर्मीय लेण्या आहेत, जशा इतर राज्य आहेत, पण सर्वात जास्त बुद्धांच्या लेण्या आहेत ज्या अशोक राजांनी आमच्या या ठिकाणी संपूर्ण भारतभर दिलेल्या आहेत. परदेशात सुद्धा खूप आहेत, पण त्याच्यावर आज अतिक्रमण होत आहे. ते अतिक्रमण थांबलं पाहिजे. ते जर थांबलं नाही तर आम्हाला थांबावं लागेल, आम्हाला ते नष्ट करावं लागेल. ही तिसरी मागणी आहे आमची. चौथी मागणी आमची अशी आहे की इथे आपण जळगाव रोडला जाताना हा संपूर्ण प्रदेश अजिंठा वेरूळ हा बुद्धमय आहे. हा बुद्धमय देशातला जो काही लोक येतात, जे प्रवासी येतात, तो संपूर्ण जो काही निधी देतात आपल्याला जो मिळतो या महाराष्ट्राला, या औरंगाबादला म्हणजे छत्रपती संभाजीनगरला, तो विकासासाठी आहे. आणि म्हणून तिथे बुद्धाची भव्य मूर्ती कुठे तर आपल्या जळगाव पॉइंटला तिथे हर्सुलला झाली पाहिजे, एकवीस फूट ही मूर्ती झाली पाहिजे. अशा तऱ्हेच्या ह्या मागण्या आम्ही.